KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करतोय. आता आपण आहोत मुरुम पोलीस स्टेशन येथे. मुरुम पोलीस स्टेशन येथे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. उद्या मुरुम बंदची हाक देण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण सकल मराठा समाज बांधवाशी चर्चा करूया. नेमकं उद्या बंद कशा संदर्भातला आहे त्याबाबत आपण मराठा बांधवाशी चर्चा करूया. काय नेमकं उद्या बंदचं कारण?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 3-4 दिवसांपासून उपोषणास, आमरण उपोषणास बसलेला आहे. महाराष्ट्रभरातून सकल मराठा समाजाच्या वतीने हा बंद पुकारण्यात आला आहे आणि त्या बंदला पाठिंबा देण्यासाठी मुरुम शहरातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने हा बंद पुकारण्यात आलेला आहे.
याबाबत आणखीन कुणाला बोलायचं? मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंतरवाली सराटी येथे 10 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मुंबई पदयात्रावेळी शासनाने जो अध्यादेश दिलेला आहे तो अध्यादेशाची अंमलबजावणी करावी व त्याचबरोबर जे 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीच्या सगळे सोयऱ्यांना तात्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे असे विविध 7 मागण्या घेऊन मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण आंदोलन छेडलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर सकल मुरुम शहर मराठा समाज बांधवाच्या वतीने उद्या मुरुम बंदची हाक देण्यात आलेली आहे व या हाकेमध्ये उद्या मुरुम बंदमध्ये मुख्य बाजारपेठा जरी बंद असले तरी शाळा, महाविद्यालय किंवा अत्यावश्यक सेवा चालू राहतील असे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.